माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर ओसरलेला असला तरीही ढगाळ वातावरण अद्याप कायम आहे. त्यातच आता येत्या काही दिवसांमध्ये पाऊस पुन्हा जोर धरणार असून पुढील चार ते पाच दिवसामध्ये प्रामुख्यानं कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि मेघगर्जनेचा इशारा देण्यात आलेला आहे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. ताशी तीस ते चाळीस किमी वेगानं वारं वाहणार आहे. हवामान विभागाच्या मुंबई केंद्रानं जारी केलेल्या माहितीनुसार उत्तर मध्य महाराष्ट्रात पुढील चोवीस तासामध्ये ताशी तीस ते चाळीस किमी वेगानं वारे वाहणार असून मुसळधार पावसाची ही हजेरी पाहायला मिळेल. तर दक्षिण कोकणापासून गोवा आणि पश्चिम महाराष्ट्रासह दक्षिण मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्यातही ताशी तीस ते चाळीस किमी वारा आणि मेघगर्जनेसह पावसाची हजेरी असेल असा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा घाटमाथा, अमरावती इथं पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, ठाणे, नाशिक, जालना, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूरमध्ये पावसाच्या जोरदार सरींचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रासाठी या परिस्थितीला अनुसरून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्यामागचं कारण काय आहे तेही पाहूया. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं महाराष्ट्रात पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होत आहे. बंगालच्या उपसागरात वायुव्येसह हे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून त्याच्या तीव्रतेत वाढ होत असतानाच ही प्रणाली ओडिसाचा किनारा ओलांडताना दिसणार आहे, ज्यामुळं येत्या काळात पावसाचा जोर पुढच्या काही दिवसात वाढताना दिसणार आहे.